नमस्कार, मी Vilas Patil, scams and reality या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण प्रशासनामध्ये होणारे जे घोटाळे असतात त्या संदर्भात जागृती करण्यासाठी आणि गरिबांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठी चॅनल सुरू केलेले आहे. त्या संदर्भात आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तयार करत असतो. तुम्हाला जर असंच व्हिडिओ आणि माहिती हवी असेल तर सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचं काही म्हणणं असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तसेच अबाउट सेक्शनमध्ये व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये काही ग्रुपच्या लिंक्स आहेत, त्याद्वारे तुम्ही त्या टेलिग्राम, व्हॉट्सॲप, फेसबुक ग्रुपला जॉईन होऊ शकता. तर आजचा आपला विषय आहे अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये लोकनियुक्त सदस्य नसल्यामुळे काय घोटाळे चाललेले आहेत, त्या संदर्भात आज लोकमत वृत्तपत्रात बातमी आलेली आहे. त्या संदर्भात ती बातमी तुम्हाला मी सांगणार आहे. तर लोकमतमध्ये आलेली बातमी अशी, जिल्हा परिषदमध्ये सीईओंचे आदेशच तेथील कर्मचाऱ्यांनी धाब्यावर बसवलेले आहेत. म्हणजे बनावट दिव्यांगांचं प्रकरण आहे आणि लोकनियुक्त सदस्य नसल्यामुळे खाते प्रमुख अगदी मनमानी कारभार करत आहेत. या संदर्भात ही बातमी आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आदेश दिल्यानंतरही प्रशासन त्याची अंमलबजावणी करताना दिसत नाही. जिल्हा परिषदेत लोकनियुक्त सदस्य मंडळ अस्तित्वात नसल्याने प्रशासनात मनमानी कारभार सुरू आहे की काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. मे दोन हजार तेवीसमध्ये जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाने कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या. बदल्यांमध्ये दिव्यांग, घटस्फोटिता, परित्यक्त्या यांना सवलत असते. या सवलतीचा फायदा घेण्यासाठी अनेक कर्मचाऱ्यांनी तशी प्रमाणपत्रे सादर करत या संवर्गात आपली नावे दिली. त्यानुसार बदल्यांसाठी सेवाज्येष्ठता यादी बनवली. या यादीत जे कर्मचारी विशेष संवर्गात दिसतात त्यांच्या प्रमाणपत्रांची पडताळणी केली जाईल, असा आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी दिला होता. त्यानुसार सामान्य प्रशासन विभागाने तेरा जुलै रोजी आदेश काढला होता. या आदेशाला सहा महिने झाले. आदेशाप्रमाणे किती विभागांनी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्रांची पडताळणी करून सामान्य प्रशासन विभागाला अहवाल सादर केले, या अहवालांवर काय कारवाई झाली, तसंच विभागांनी अहवाल सादर केले नसतील तर त्यावर काय कारवाई केली, ही माहिती लोकमतने गत सात नोव्हेंबर रोजी सामान्य प्रशासन विभागाकडे माहिती अधिकारात मागितली होती. म्हणजे बघा, वृत्तपत्राला सुद्धा माहितीचा अर्ज करून माहिती मागावी लागते. या पत्राला सामान्य प्रशासन विभागाने आठ जानेवारी रोजी उत्तर पाठवले असून केवळ जलसंधारण व ग्रामीण पाणी पुरवठा विभागांचा आढावा दिला आहे. जलसंधारण विभागाच्या एका कर्मचाऱ्याचे परित्यक्ता प्रमाणपत्र श्रीगोंदा नगर परिषदेने रद्द ठरवल्याचे या अहवालात म्हटले आहे. मात्र त्या कर्मचाऱ्यांवर काय कारवाई केली याबाबत अहवालात काहीच उल्लेख नाही. प्रशासनाने काढलेल्या आदेशावर बहुतांश विभागांनी कारवाईच केलेली दिसत नाही. शिक्षण, आरोग्य, महिला बालकल्याण अशा विविध विभागात अनेक धडधाकट कर्मचाऱ्यांकडे दिव्यांगांची प्रमाणपत्रे आहेत. काही विभागांनी तर यादीतील सर्व कर्मचाऱ्यांची प्रमाणपत्रे तपासण्याऐवजी ज्या कर्मचाऱ्यांना बदलीचा लाभ मिळाला तेवढ्याच कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्रांची तपासणी करत इतर बनावट लोकांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिक्षण, आरोग्य, महिला बालकल्याणमध्ये मोठमोठे घोटाळे आहेत. महिला बालकल्याण विभागाने प्रमाणपत्रांची तपासणी न केलेल्या कर्मचाऱ्यांना अंतिम कारणे दाखवा नोटीस बजावल्याचे समजते. यातील काही कर्मचारी दिव्यांग प्रवर्गातून भरती झालेले असतानाही ते पडताळणीस टाळाटाळ करत आहेत. बरोबर. शिक्षण विभागाने एकोणचाळीस शिक्षकांना पडताळणीसाठी ससून रुग्णालयाकडे पाठवले होते.
यातील अनेक कर्मचारी पडताळणीस गेले नाहीत अशी माहिती आहे. या संदर्भात ससूनचा काय अहवाल आला ही माहिती मिळू शकली नाही. सामाजिक कार्यकर्ते विजय सिरसाट यांनी याबाबत लेखी तक्रार केलेली आहे, मात्र त्यांनाही प्रशासनाने अहवाल दिलेला नाही. आरोग्य विभागात विशेष संवर्गातील कर्मचारी मोठ्या संख्येने आहेत, मात्र या विभागाचे प्रशासनही तपासणीस टाळाटाळ करताना दिसत आहे. किती विभागांनी आढावा सादर केला ते पाहतो असं कोणी उत्तर दिलेलं आहे. सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके यांच्याशी लोकमतने संपर्क केला असता ते म्हणाले, दिव्यांग व इतर प्रमाणपत्रांच्या पडताळणीबाबत किती विभागांनी अहवाल सादर केले आहेत याची माहिती घेतो. लोकमतने दोन महिन्यांपूर्वी मागितलेल्या माहितीबाबत या विभागाचे प्रमुखच अनभिज्ञ आहेत असे त्यांच्या उत्तरावरून जाणवते. प्रशासनावर अंकुश कोणाचा असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. जिल्हा परिषदेत सध्या लोकनियुक्त सदस्य मंडळ कार्यरत नाही, त्यामुळे सर्व प्रशासकीय जबाबदारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर आहे. मात्र मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या आदेशांचे त्यांचेच प्रशासन पालन करताना दिसत नाही. या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्याशी लोकमतने संपर्क साधला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. तुमच्याकडे जर काही घोटाळ्यासंदर्भात काही माहिती असेल, कोणावर अन्याय झाला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. त्या संदर्भातही आपण व्हिडिओ तयार करूया, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि कोणावर कसा अन्याय होतो, प्रशासनामध्ये कसे घोटाळे केले जातात या संदर्भात सर्वसामान्य लोकांना माहिती मिळेल.